Audio Jungle. Audio Jungle.
नन्ददाता पुरारी चिदानन्दसन्दोहमोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी। न यावत् उमानाथ
मित्रांनो, एक्झॅक्ट आम्ही आता माझ्या पाठी बघू शकता तुम्ही, तिथे गौतम ऋषीचं मंदिर आहे. आणि आत्ताच आम्हाला कळलं की इथून एक रस्ता जातो तो ब्रह्मगिरीला जातो. तर आता आम्ही पहिला ब्रह्मगिरी कंप्लीट करू आणि तिथून खाली.
सुखं शान्तिसन्तापनाशम् प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासम्।
तर आता आपण जवळपास दोन किलोमीटर चालून झालेलो आहे. अशा हा अनएक्सप्लोर्ड आता आपल्याला ह्या ठिकाणी जायचं आहे. ह्या आणि आता हा रूट आपल्याला घेऊन जाईल तिथे लोखंडी शिडीवर. त्या लोखंडी शिडीवर आपल्याला जायचं आहे. तो आता आपला दुसरा टप्पा.
ओके गायस, त्या मंदिरापासून आम्ही वरती आलो. आता इथपर्यंत आलो आता आम्ही. आता आम्हाला पुढे हा पायरी भेटलेली आहे आणि वरती तिथपर्यंत जायचं आहे आपल्याला अजून लांब. तिथे बघा स्ट्रक्चर आहे आणि हा पायरी जबरदस्त. हे आमचे माऊली जरा थकलेले आहे पण चालले, आपल्याला जायचंच आहे फटाफट.
नमस्कार. आपण मागील भागात बघितलं की आम्ही ब्रह्मगिरी परिक्रमा सुरू केली.
हा गड होता.
कुशावतपासून थेट गौतम ऋषी मंदिरापर्यंत आम्ही येऊन पोचलेलो. त्यानंतर तिथूनच आम्ही ब्रह्मगिरी पर्वत चढायचे ठरवले आणि ब्रह्मगिरी पर्वत सर करायला सुरुवात केली. एका मातेच्या मंदिरापर्यंत आम्ही मागील भागात येऊन पोचलो होतो. तिथून थोडं वर आल्यावर आता आम्ही येऊन पोचलोय ते एका बुरुजाजवळ. थोडं वर चढून आल्यावर बुरुजाच्या जवळ आम्हाला छोटेसे धबधबे दृष्टिक्षेपात आले. इथून पाणी वाहत होते. त्या पाण्याचा आवाज प्रचंड असल्यामुळे इथली रेकॉर्डिंग आम्हाला व्यवस्थित करता आली नाही. थोडं वर चढून पडलेल्या खडकातून मार्ग काढत आम्ही शेवटी एका लोखंडी शिडीच्या जवळ येऊन पोचलो. लोखंडी शिडीच्या बाजूला लागूनच एक ढासाळलेला बुरुज दिसत आहे. ह्याच ठिकाणाहून त्र्यंबकगडावर जाणारा किंवा ब्रह्मगिरी पर्वतावर जाणारा रस्ता आहे.
आता आपण बघा ते लोखंडी पायऱ्या आहे, खूप मस्त वॉटरफॉल्स आहे आजूबाजूला, खूप सुंदर वातावरण आहे. थकवा तर आहे पण खूप मस्त वाटतंय. तर आता आपण या पायऱ्या चढून वर जाऊ. वर गेल्यावर अगदी अर्ध्या तासात आपल्याला ब्रह्मगिरी गोदावरी उगम स्थानापर्यंत आपण पोहोचू. त्याच्यानंतर परत आपल्याला इथूनच खाली यायचंय आणि परत प्रद प्रदक्षिणा पूर्ण कंप्लीट करायची.
चोर दरवाजा,
इथे बहुतेक दरवाजा होता आधी.
चोर दरवाजा,
हा, इथे पहिला एक दरवाजा होता. खडक तुम्ही बघू शकता किती मोठे मोठे ढासळलेलं आहे. त्या पायऱ्याने वर चाललोय,
वन बाय वन या. शिडी पूर्ण हलते आणि ह्याला काहीच नाहीये, फक्त एक तार बांधलेली आहे.
एकेकाने करून जायचंय. शिडी थोडी रिस्कीच आहे.
पण आपण त्याच्यात सर्वाईव्ह करू.
हा, पायाची पूर्ण
वाट लागली. आतापर्यंत आम्ही वीस किलोमीटर चाललेलो आहोत. येऊ का? येऊ का?
मित्रांनो, जेवढं इझी वाटतंय तेवढं नाहीये. तुम्ही बघू शकता पायरी अशी हलते आणि इथे वरती तुटलेला पोर्शन आहे, त्यामुळे वर चढायला खूप कठीण आहे. एका वेळेस एकच माणूस जाऊ शकतो एवढीच जागा आहे.
शिडी चढणं तसं थोडंसं कठीण होतं, कारण ती शिडी हलत होती आणि तिला कुठल्याही प्रकारचा सपोर्ट नव्हता. शिडी चढून थोडं वर गेल्यावर बुरुजाच्या थोडं वर चढून आम्हाला एक छानसं मंदिर लागलं आणि एक छानशी गुफासुद्धा तिथे होती.
गुफा. या लवकर, गुफेला पण जायचंय. वरती गुफा पण एक.
लोखंडी शिडी वर चढून आल्यावर थोड्याच अंतरावर एक अशी दगडातून खडी चढाई होती. खडी चढाई थोडी रिस्की होती. आम्ही रिस्क घेऊन वर आलो आणि वर आल्यानंतर डाव्या बाजूला एक खूप सुंदर असं शिवमंदिर होतं आणि त्यालाच लागून एक छोटीशी गुफा होती.
लोके परे वा नराणाम्।
इथे इथे ब्रो.
कसं वाटतंय
ओके मित्रांनो, वरती आलो की आम्ही. तिथे लेफ्टला गुफा होता एक, ते पण एक्सप्लोअर करू आपण. हा एक नंबर. लोकांना आपले आपले नाव लिहून ठेव ठेवलेले आहे. विशाल, धाकर, दुर्गा, मोरक, लई छान छान नाव आहे लोकांचं. आम्हाला इथे येऊन माहीत पडलं. तर बघू पुढे. इथे पण एक बुर्ज दिसतोय, त्याच्यात काय आहे जरा बघू आपण. हा, इथे शिवजीचे एक मंदिर आहे, लिंक आहे. इथे शिवजीचे एक मंदिर आहे आणि नंदीबैल पण आहे एक. हे बघा किती छान आहे. वरती एक गुंबद सारखं बनवलं बनवलेलं विंडो आहे.
हर हर महादेव.
शिवमंदिराचे दर्शन घेऊन आम्ही पुढे मार्गस्थ झालो. पुढे एका छोट्या चढाईवर एका सर्पाने आमच्यापैकी हनुमंत याच्यावर एक घातक हल्ला केला. त्या हल्ल्यातून तो बचावला, त्यामुळे तिथे त्याला सर्पाचा दंश झाला नाही, हे आमचं नशीब.
इथे आम्हाला एक साप दिसला दोन फुटाचा, गेला तो. आणि हा बुर्ज बघा. आता वरती चाललो आता. का थांबले मित्रांनो, चला.
ऍक्च्युली मित्रांनो, आपण इथे आलो.
हो हो,
इथे अजून एक दरवाजा आहे. ऍक्च्युली तो पण पूर्ण पडीक आहे.
अरे वाव,
इथे बघू शकता हनुमानाची एक छोटीशी मूर्ती मूर्ती आहे आणि इथे हा असा हनुमान दरवाजा आहे.
हनुमान दरवाजा.
एक छोटस मंदिर आहे. आता हा बघा, ही आता कठीण चढाई आपल्याला चढायची.
हे मला जरा गाईड करा, कसं आहे ते सांगा.
इथे जा. हा मित्रा मित्रा तिथे साप होता, थांबू नका, डायरेक्ट वर या.
हा, कुठे पाहिजे? साप आहे हा तिकडे, तिथे साप आहे, इथे इथे
ते दगडाखाली गेला एक, थांबू नका, डायरेक्ट वर या.
आणि हे इथूनच वरती आहे का? हे इथून
वर, इथूनच आहे ना.
इथूनच इथून इथूनच आलो.
मूर्ती होती इथे, जबरदस्त मूर्ती आहे इथे.
हात बी हात हात हे हात दे हात.
तू एक काम कर ना, खाली जा ना, असं थोडंसं पॉज कर उसको.
अरे पाऊस केलं होतं मी.
हा हा इकडून इकडून असा.
तर ही थोडीशी कठीण चढाई आहे.
हा तिकडे.
इथला द्वार असं पूर्णपणे हे झालेलं आहे, तुटलेलं आहे, त्यामुळे थोडंसं असं वरती रिस्की चढाई आहे. हे बघा, हात देऊन वर यायला लागते,
हा थांब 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 थांब.
थोडा कठीण आहे.
हा हा द्या द्या दे.
इथे बघा, इथे मला ॲक्च्युली बसायला पण जागा नाही, तसं तरी शूट करतोय. अशा प्रकारे
एक एक मावळावरती चला आता या तिकडे तिकडे.
हे असं वर चढायचं.
हा
अजून काही ट्रेकर्स येत आहेत पाठीमागे. रुळलेली वाट आहे पण खूप कठीण असा रस्ता आहे. मध्ये नागदेवतेचं दर्शन पण झालं आहे आम्हाला. खरंच शंकर पावलं आहे आम्हाला. पूर्णपणे हिरवं आणि ही मस्त अशी पाऊल वाट. त्र्यंबकगडाच्या म्हणजेच ब्रह्मगिरीच्या आम्ही पूर्णपणे आता माथ्यावर जवळपास पोहोचलेलो आहे.
भजेऽहं भवानी पतिं भावगम्यम्.
तर मित्रांनो, आता आपण त्र्यंबकगड म्हणजेच ब्रह्मगिरीच्या माथ्यावर आलेलो आहे. तुम्ही तिथे पाठी बघू शकता, तो अंजनेरी किल्ला आहे. हा जो आहे हा अंजनेरी किल्ला आहे. ते प्रॉपर पाठीमागे जे बॅकवॉटर दिसते हे वैतरणा डॅमचं बॅकवॉटर आहे. इथे समोर बघाल तुम्ही, हा हरिहरगड आहे. ह्या रेंजमधला सगळ्यात सगळ्यांचा आवडता किल्ला हरिहरगड. तर आपण पोहोचूया गोदावरी पॉईंट पर्यंत. हे कुठे? इथं जाता येईल त्या गावात. हे ते काय खाली गाव आहे, वासंत रस्ता तिकडनंच जाऊ आपण. नाही नाही, ते गौतम ऋषीच्या पुढचं गाव आहे. तर मित्रांनो, आता आपण एक्झॅक्ट ब्रह्मगिरीच्या माथ्यावर आलोय. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता मुख्य दर्शन मंदिर आहे ब्रह्मगिरीचं. हे ह्या पहाडावरचं सगळ्यात पहिलं मंदिर आहे. हे सगळ्यात पहिलं मंदिर आहे. आपण इथल्या सगळीकडचं दर्शन घेतलेलं आहे. आता आपण इथे फक्त पाच मिनिटं थांबू, पाण्याच्या बॉटल घेऊ आणि परत पुन्हा प्रदक्षिणासाठी पुन्हा आपण ज्या मार्गाने आलोय त्या मार्गाने खाली जाऊ. ॲक्च्युली आम्हाला भांडारदुर्ग पण करायचा होता, पण वेळेचा अभाव आहे, त्यामुळे भांडारदुर्ग आम्ही परत नेक्स्ट टाइम करू. तर आता इथे आपला हा ट्रेकचा व्हिडिओ संपलाय. खरंच चांगला आहे, एक्सप्लोरेबल आहे आणि खूप सुंदर वाट आहे ती. त्या वाटेने जर येत असाल ना तर तिथे गाडी पण लागते. गाडी लागून तुम्हाला महर्षी मंदिरापर्यंत जाऊन मग एक थोडीशी जंगल वाटणी पुढे आलं की तुम्हाला लोखंडी सीडी आहे, त्याच्यावर आल्यानंतर हत्ती दरवाजा आहे, प्रॉपर तिथे तटबंदी आहे.
हत्ती दरवाजा.
तिथून अगदीच अर्ध्या तासाच्या आत आपण इथे येतो, म्हणजे टोटल दीड तासाचा ट्रेक होतो. इथून जर आपण आलो ब्रह्मगिरीला तर फक्त पायऱ्या आणि पायऱ्या आहेत, तर ट्रेकचा थ्री आपल्याला जो फील आहे तो नाही येत. ह्या ठिकाणावरून खूप चांगला फील येतो. तर हा नवीन आपण एक्सप्लोअर केलेला आहे, खूपच सुंदर होता. आता आपण भेटूया खाली डायरेक्ट मुखदर्शनाकडे. तर आता आपण ब्रह्मगिरी कंप्लीट करून पुन्हा इथे आलोय. हे महर्षी गौतम ऋषी यांचं मंदिर आहे. आता इथून आपण परत प्रदक्षिणा परत सुरू करतोय. तर आपल्याला वरती जाऊन खाली येईपर्यंत पाच तास लागले आणि आता इथून आपल्याला तीन तास आहे.
कसा होता रूट? कसा होता रूट? कसा होता?
रूट खूप सुंदर होता, थोडा रिस्की होता कारण तिथे सगळं जंगल होतं, जंगलामध्ये जरा रिस्क होता आणि वरती आपल्याला एक चढाई जरा एटी डिग्रीची चढाई होती, पण खूप सुंदर होता.
हा हा हा
ब्रह्मगिरी जर करायचा असेल ट्रेकर्सला जेन्युअनला तर त्यांनी ह्या रूटनीच करायला हवा असं आमचं मत आहे.
हा बोल्डर वगैरे होते.
खूप मस्त, खूप सुंदर होतं.
Okay okay.
हा बघू शकता आपण वरतून महर्षी ऋषींपासून इथे खालपर्यंत पायऱ्या आहे, पुढे सिमेंटचा रस्ता आहे. तर तसाच जसा आपण आलो तसाच सिमेंटच्या रस्त्याने आपल्याला पुढे जायचं. सगळे असे थकलेले आहेत, कसे तरी चालतात. कसं वाटते?
नाही, आपण आता नंतर बोलू.
तर बघू शकता तर चालून चालून किती थकवा आलेला आहे. तर मित्रांनो आता आपण चौथ्या टप्प्यात आलोय. आता आपण तळेगावला आलोय. पहिला टप्पा होता आपला पहिने, दुसरा होता धोडोशी, त्याच्यानंतर महर्षी गौतमींचं मंदिर आणि आता आपण आलोय तळेगाव, हा चौथा टप्पा. आता पुढे आपल्याला सपाने म्हणून गाव लागेल, तो आपला पाचवा टप्पा आणि त्यानंतर आपण डायरेक्ट त्र्यंबकेश्वरला. तर असा हा ट्रेक चालू आहे. आतापर्यंत आमच्या जवळपास चोवीस किलोमीटर चालून झालेला आहे आणि अराउंड साडेआठ तास आम्ही चालतोय कंटिन्यू. मध्ये फक्त पाच दहा मिनिटाचे ब्रेक घेतले आम्ही, ते पण व्हेरी रेअर. तर असा हा परिक्रमा प्रदक्षिणा चालू आहे. पाय खूप दुखत आहेत, पण एक मनामध्ये एक इच्छा आहे की आपण करू शकतो, त्यामुळे चालत चालत कंप्लीट करूया. तर चला.
हे डॅम कुठला? गंगासागर का?
हा हा डॅम बहुतेक गंगासागर म्हणून गोदावरीचं पाणी ह्या साईडला सुद्धा येतं, बहुतेक दोघं साईडने फ्लो होऊन ते तिकडे नाशिकला मिळतं.
हां हां
खूप मोठं पाणी आहे.
हां.
आता आपली परिक्रमा ऑलमोस्ट संपत आलेली आहे. इथनं हायवे काहीतरी एक दोन किलोमीटर असेल, पण आपल्याला एक मध्ये एक बोर्ड दिसला, हा प्राचीन नागतीर्थ. तर ब्रह्मगिरीहून येताना आपल्याला चार पाच असे साप पण दिसलेले ना, त्याच्यामध्ये एक कोबरा पण होता, नाग होता. तर बघूयात आपलं काय ते नागतीर्थ काय आहे. तिथे जाऊन जर असं श्रद्धा भावनेने काहीतरी हात डोकं टेकूयात आणि मग आपण पुढच्या मार्गी लागूयात. तर आता आपण इकडनं थोडं प्राचीन नागतीर्थ बघूयात.
हां,
हे तुम्ही आता बघितलं ते नागदेवता आहे आणि आपल्याला हे कुंड आहे खाली. हे कुंडामध्ये तुम्हाला तिथे ते थोडेशा वनस्पती दिसतात ना, त्या अशा नागाच्या शेपच्या दिसतात बघा. तर कदाचित त्याच्यामुळे ह्याला नागतीर्थ बोललं असणार. हे पवित्र असं पाणी आहे असं लिहिलेलं आहे तिथे बोर्डावर. तर आपण जरा खाली जाऊन बघून येऊ एक्झॅक्टली कसं आहे.
झाड बघा.
पूर्णपणे पाण्याच्या खाली. युजली झाडाच्या मुळा फक्त पाण्यात असतात आणि पानं वरती असतात पूर्ण. आणि त्याचा शेप आहे ना नागाच्या फणीसारखा आहे. कंटिन्यू इथे एक बंच आहे, तिथे बंच आहे, तिथं बंच आहे. हे नागतीर्थ कुंडच आहे. याचा आता दोन हजार तेवीस मध्ये जीर्णोद्धार केलेला आहे.
चला परिक्रमेच्या मार्गाला लागू.
हा परिक्रमाच्या मार्गाला लागून एक अजून एक तीन चार किलोमीटर आहेत अजून. त्याचे हे
परिक्रमेचे चार टप्पे आम्ही पूर्ण केले आणि आता शरीर खूपच थकले होते, तरीसुद्धा मनात जिद्द ठेवून आम्ही परिक्रमा ही चालूनच पूर्ण करण्याचे ठरवले.
नमामीशमीशाननिर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं
मित्रांनो, बराच वेळ चालून आता आपण हायवेला टच झालोय. इथून दोन ते अडीच किलोमीटर अजून आपल्याला चालायचं आहे आणि मग आपली प्रदक्षिणा पूर्ण होणार आहे.
इथून आलो आपण.
आपण ॲक्च्युली तिथून आलो, त्या पहाडाच्या मागे हॉटेल आहे, तिथे एक रस्ता आहे, तिथे आपण टच झालो.
ती ब एस टी येते ना,
ही एस टी येते, तिथे आपण एक्झॅक्ट पोहोचलो. आता आपल्याला इथून जर दोन ते अडीच किलोमीटर आपल्याला इथून पुढे जायचं आहे.
टी जंक्शन आहे.
तर चला.
इथं आम्ही थांबतो, जेवायला थांबतो.
हा जल्दी. मित्रांनो, अशा प्रकारे प्रदक्षिणा कंप्लीट झालेली आहे. आता आपण कळसाचं दर्शन घेतलंय. पूर्ण आपण टोटल पस्तीस किलोमीटर चाललोय आज दिवसभरात आणि परिक्रमासोबत आपण ब्रह्मगिरी पर्वत पण केलेला आहे. तर अशा प्रकारे ही परिक्रमा इथे संपलेली आहे. खूप थकवा जाणवतोय, पाय पूर्ण कामातून गेलेले आहेत. चला आता काहीतरी खाऊया. चला बाय. असंच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी रेडी राहा. चला बाय.
सुमारे बारा तास चालून अशी ही परिक्रमा तसेच ब्रह्मगिरी पर्वत सर आम्ही तब्बल पस्तीस किलोमीटर चालून पूर्ण केला.
लसद्भालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा। चलत्कुण्डलं भ्रूसुनेत्रं विशालम् प्रसन्नाननं ने।
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां ढमड्ढमड्ढमड्ढमन्निनादमड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु न शिव शिवं शिवं। जटाकटाह सम्भ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीचि वल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिप्रदक्षिणं मम।